बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गडहिंग्लज तालुक्यातील निलजी हा बंधारा पाण्याखाली गेलाय. यामुळं ये जा करणाऱ्या वाहतुकीसाठी हा बंधारा बंद करण्यात आलाय. नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यामुळं हा बंधारा पाण्याखाली गेल्यामुळं प्रशासनाकडून हा मार्ग बंद करून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पाणी कमी होईपर्यंत हा मार्ग चालू करण्यात येणार नाही. तसेच पर्यायी मार्ग म्हणून दुधंगे जरळी हा बंधारा वापर करावा असे फलक लावण्यात आलाय. तसेच निलजी बंधाऱ्यावरून जाणाऱ्या लोकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.